नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर पोलीस भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या 20 प्रश्नांचा सराव घेतला जातो. आज आहे आपला सराव संच 25. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कधी झाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1919. प्रश्न क्रमांक 2, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शंकुपेशी. प्रश्न क्रमांक 3, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः कशापासून बनलेले असतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कॅल्शियम ऑक्झलेट. प्रश्न क्रमांक 4, रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः कोणत्या एककात दर्शवतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर. प्रश्न क्रमांक 5, मानवी शरीरात कोणत्या रचनेस आंत्रपुच्छ जोडलेले असते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोठे आतडे. प्रश्न क्रमांक 6, जागतिक मूकबधीर दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 26 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 7, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 27 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 8, जागतिक रेबीज दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 28 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 9, जागतिक नारळ दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 2 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 10, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 8 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 11, जागतिक ओझोन दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 16 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या मुस्लिम व्यक्तीला प्रथमच लंडन शहराच्या महापौरपदी नियुक्त करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सादिक खान. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात येते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विदर्भ. प्रश्न क्रमांक 14, उल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक 15, नवीन ग्राहक संरक्षण कायदा कधी पास करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2019. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. प्रश्न क्रमांक 17, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात.
प्रश्न क्रमांक 18, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी सम्राट अशोकचा प्रथम प्रधान कोण होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राधागुप्त. आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बिलासपूर.